श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात अमावस्येचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केले जाते. या दिवशी स्नान, दान, पूजा, प्रार्थना, तपस्या, दान यासारख्या क्रियांना विशेष महत्त्व असतं. अनेक भाविक पवित्र नदीमध्ये स्नान करतात आणि सूर्यदेव, भगवान शिव, भगवान विष्णू यांची पूजा करतात. गरुड पुराणामध्ये म्हटले आहे की अमावस्येला पूर्वजांसाठी तर्पण म्हणजेच पाणी अर्पण आणि पिंडदान पिंडदान म्हणजे अन्न अर्पण करणे यासारख्या विधी केल्या जातात. यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद मिळतो. ज्येष्ठ अमावस्या एक विशेष दिवस मानला जातो. एक विशेष अमावस्या ज्याला निर्जला अमावस्या असं देखील म्हटलं जातं. म्हणूनच ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी गरजू लोकांना आपल्याला मदत करायची असते आणि त्याचबरोबर आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी अनेक प्रकारचे विधी केले जातात. या दिवशी पूर्वजांसाठी धार्मिक विधी केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि कुटुंबावरती त्यांचा विशेष आशीर्वाद जो आहे तर तो नेहमी कायम राहतो. तर यासाठीच आपल्याला एक अतिशय प्रभावी असा हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. पंचवीस जून ज्येष्ठ अमावस्या या दिवशी आपल्याला कावळ्याला घराबाहेर खायला ही एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून आपला तीन पिढ्यांचा पितृदोष कायमचा संपेल. आपल्या घराची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील दारिद्र्य देखील कायमचं संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या घरावरती, कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला ज्येष्ठ अमावस्या साजरी केली जाते. अमावस्या हा कृष्ण पक्षाच्या पंधराव्या तिथीला येत असतो. सध्या मराठी ज्येष्ठ महिना सुरू आहे आणि ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग तयार होत आहे. सर्वार्थ सिद्धियोगात केलेले कार्य यशस्वी ठरते. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी लोक आपल्या पितरांसाठी स्नान, दान, तर्पण, श्राद्ध, पिंडदान इत्यादी करतात, ज्यामुळे पितृदोषापासून सुटका मिळते. तसेच ज्येष्ठ अमावस्येच्या जी तिथी आहे तर त्या दिवशी आपल्याला तिथी कधी लागणार आहे याबद्दलची आता आपण माहिती घेऊया.
तर बघा, ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी ही मंगळवार चोवीस जून रोजी सायंकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजे सात वाजता अमावस्या सुरू होणार आहे आणि ही अमावस्या बुधवारी पंचवीस जून रोजी दुपारी चार वाजता संपेल. त्यामुळे उदयातिथीनुसार पंचवीस जून रोजी ज्येष्ठ दर्श अमावस्या ही साजरी केली जाणार आहे. या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग तयार झालेला आहे. त्याचबरोबर या दिवशी गंडयोग सोबतच वृद्धियोग हा देखील योग तयार झालेला आहे. वृद्धियोगामुळे आपल्या कामामध्ये आपल्याला वृद्धी मिळते, फळ त्याचं आपल्याला प्राप्त होत असतं. अमावस्या तिथीचा जो स्नानाचा शुभ मुहूर्त आहे तर तो पहाटे चार वाजून पाच मिनिटांपासनं ते चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. ज्येष्ठ अमावस्येला तर्पण आणि श्राद्ध करावे. ज्येष्ठ अमावस्येला पितरांसाठी तर्पण आणि श्राद्ध आणि त्याचबरोबर ब्राह्मणांना भोजन द्यावे. पूर्वजांची कृपा राहावी यासाठी पिंडदान, पंचबली कर्म करावे. पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी अन्न वस्त्र दान करावे. यामुळे अतृप्त पूर्वज प्रसन्न होतील आणि घरावरील पितृदोषही दूर होईल. तर बघा, अमावस्या तिथी ही संपूर्णपणे आपल्या पितरांच्या अधिपत्याखाली येत असते. पितरा जे असतात तर हे अमावस्या तिथीच्या दिवशी मृत्यूलोकातून म्हणजेच यमलोकातनं पृथ्वी तलावरती येत असतात आणि सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्यासोबत ते घरामध्ये निवास करत असतात. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडावरती सुद्धा ते निवास करत असतात. त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाची सेवा आवर्जून करावी. पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावं. तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा अर्पण करावा. काळे तीळ अर्पण करावे. यासोबतच या दिवशी आपला जो मुख्य दरवाजा असतो, सकाळी अंघोळ केल्यानंतर घरातील कर्त्या स्त्रीने किंवा कर्त्या पुरुषाने घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरती हळद, त्याचबरोबर थोडंसं मीठ आणि त्याचबरोबर थोडंसं गोमूत्र थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून आपल्या उंबरठ्यावरती शिंपडावं. यामुळे पिर पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होत असतात, कारण आपल्या घराच्या बाहेर पूर्वज हे या दिवशी येऊन बसलेले असतात. त्याचबरोबर घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्ती ह्या प्रवेश करत नाही. यासोबतच आपल्याला हे जे काही आपल्या ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात उपाय सांगितले जातात ते देखील करायचे असतात. पूर्वज हे पृथ्वी तलावरती कोणाच्या स्वरूपात येतात तर ते गाय, कावळा, कुत्रा यांच्या स्वरूपामध्ये येत असतात. त्यामुळे या प्राणी मात्राची आपल्याला सेवा करायची असते आणि त्यांना काही वस्तू आपल्या घराच्या समोर खाण्यासाठी आपल्याला ठेवायचे असतात. तर आता आपल्याला कावळ्याला ही एक वस्तू आपल्या घराच्या बाहेर खाण्यासाठी ठेवायची आहे. आता हा उपाय कशासाठी करायचा आहे बघा, आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरीही पितृदोषामुळे आपल्या कष्टाला, मेहनतीला फळ मिळत नसेल, घरामध्ये पैशाला पैसा हा लागत नसेल, सतत घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, घरामध्ये शांती ही अजिबातच नसेल, छोट्या छोट्या कारणांवरनं घरामध्ये वादविवाद होत असतील, नवरा बायको असेल, पती पत्नी, मुलांमध्ये जर सतत भांडणं होत असतील, इच्छापूर्ती तुमची अनेक आहेत पण त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल, व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती यामध्ये जर तुम्हाला यश मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो पैसा कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, म्हणजेच काय तर लक्ष्मी ही जर घरामध्ये स्थिर नसेल तर या तुमच्या अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ज्या वेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो तर ती पूर्ण विश्वासाने ज्या वेळेस आपण करत असतो त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. त्यामुळे विश्वासाने उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा हा बघायला मिळेल. आता हा उपाय कसा करायचा आहे ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, आपली रोजची जी काही देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे आणि तुम्हाला सकाळी बारा वाजायच्या अगोदर हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जमलं तर अकरा ते बाराचा जो कालावधी असतो ह्या कालावधीमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण हा कालावधी आपल्या पूर्वजांसाठी सांगितला जातो. पण नाहीच तुम्हाला सकाळच्या वेळेमध्ये शक्य तर तुम्ही संध्याकाळी केलं, दिवसभरामध्ये केला कधीही तरीही चालेल, काहीच अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला थोडेसे तांदूळ जे आहेत तर ते शिजवायचे आहे. त्याच्यापासून तुम्हाला भात तयार करून घ्यायचा आहे. तो भात थोडासा थंड करायचा. भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ जे असतं तर ते चुकूनही टाकायचं नाही. अळणी भात इथे आपल्याला शिजवायचा आहे. इथं घरातील शिळा भात तुम्हाला वापरता येणार नाही. भात इतका शिजवायचा की तो फक्त आणि फक्त आपण या उपायासाठीच वापरू. त्यानंतर तो उरलेला भात जर तुम्ही जास्त शिजवला तर तो घरामध्ये वापरायचा नाही, तो तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता. त्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये तो भात काढून घ्यायचा आहे. त्यावरती थोडंसं दही जे असतं तर ते टाकायचं आहे. दही हे आवर्जून टाकायचं, दही स्किप करू नका. त्यावरती थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, कारण काळे तीळ हे आपल्या पूर्वजांसाठी असतात. आणि ही प्लेट तुम्हाला तुमच्या हातात धरायची आहे. आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यातनं म्हणजेच आपलं हॉल, बेडरूम, त्याचबरोबर आपलं किचन, संपूर्ण आपल्या घरातून ही प्लेट जी आहे तर ती फिरवायची आहे आणि प्रत्येक भिंतीला तुम्हाला ही प्लेट जी आहे तर ती टच करायची आहे. टच करत असताना ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करत राहायचं आहे. त्यानंतर ही प्लेट तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन यायची आहे. घराच्या बाहेर तुम्ही तुमच्या टेरेसवरती, पत्र्यावरती, तुमच्या बाल्कनीमध्ये जिथे कुठे व्यवस्थित जागा तुम्हाला भेटत आहे, जिथे पशु पक्षी कावळा कोणताही प्राणी येत असेल आणि तो भात खात असेल तर तिथे तुम्हाला ही प्लेट ठेवून द्यायची आहे.
त्याचबरोबर आपल्याला घरी यायचं आहे आणि सर्वात प्रथम घरी येत असताना तिथे नमस्कार करायचा आहे, दक्षिण दिशेला तोंड करून आणि पूर्वजांना प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. उरलेला भात जर पशुपक्ष्यांनी खाल्लेला नाही आहे किंवा थोडाफार उरला तर नंतर तो तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. तर असा साधा सोपा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा खूप छान फायदा बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.